परिवर्तन महाशक्तीचा, परिवर्तन महाशक्तीचा.
हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे, जीतेंगे हर मंजर को हर मुश्किल को जीतेंगे, जीतेंगे सबकी नजरें सबके दिल को जीतेंगे, साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, हम साथ चले तो जीतेंगे.
आजपर्यंत सैनिकांचं काम होतं फक्त देशाच्या सीमेचं रक्षण करणं, पण सैनिकांना राजनीतीमध्ये उतरायची गरज का पडली? शेतकऱ्याला न्याय भेटाना, सैनिकांना न्याय भेटाना, महिलेवरचे अत्याचार थांबाना आणि सैनिकांची जात एकच असते. जोपर्यंत श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत या मातृभूमीसाठी आणि हक्कासाठी लढायचंच लढायचं.
येणाऱ्या काळात ही परिवर्तन महाशक्ती महाराष्ट्राला एक नवी दिशा दिल्याशिवाय, नवी ताकद दिल्याशिवाय नक्की राहणार नाही.
राजकीय परिवर्तन करायचं आहे ते झालं पाहिजे की नाही म्हणून विनंती करायला तुमच्या पुढे आलो. आर्थिक परिवर्तन झालं की नाही ते विनंती करायला तुमच्या पुढे आलो. सामाजिक परिवर्तन झालं पाहिजे की नाही त्याच्यासाठी आलो. आणि या सगळ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे अगली बार परिवर्तन महाशक्ती की सरकार हेच एकमेव उत्तर आहे.
अगर हम
आम्ही कुणाला मुख्यमंत्री करायचं म्हणून या मैदानामध्ये उतरलेलो नाही. आम्ही कष्टकऱ्यांचा, गोरगरिबांचा, शेतकऱ्यांचा, सामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी, परिवर्तन करण्यासाठी, महाशक्ती निर्माण करण्यासाठी या मैदानामध्ये आम्ही उतरलेलो आहोत. महाराष्ट्राचा सातबारा तुमच्या बापदाद्यांचा नाही, तर महाराष्ट्राचा सातबारा या कष्टकऱ्यांचा आहे, सामान्यांचा आहे, दलितांचा आहे, गोरगरिबांचा आहे, महिलांचा आहे.
आम्ही स्वच्छ मनाने एकत्र आलोय, परिवर्तन घडवण्यासाठी एकत्र आलोय, महाराष्ट्राला एक वेगळा पर्याय निर्माण करण्यासाठी आपण एकत्र आलोय. महाराष्ट्राला सुसंस्कृत पर्याय, जे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन जाणारा महाराष्ट्राचे ज्याच्यात हे महाशक्ती पुढे आलेलं आहे.
महाशक्ती म्हणजे युक्ती, भक्ती आणि शक्ती. शक्ती ही सामान्य माणसांची, तिरंग्याची, युक्ती छत्रपतीची आणि भक्ती बाबासाहेब आंबेडकरांची, याची ही महाशक्ती आहे. जिच्या घरावर छप्पर नाही ना ते डोळ्यात ठेवा. अजूनही त्या हॉस्पिटलमध्ये उपचार भेटत नाही ना तो रुग्ण डोक्यात ठेवा. ज्याला दोन पाय नाही तो चलत कसं असेल ते डोक्यात ठेवावं लागेल, त्याच्यासाठी लढावं लागेल. आम्ही तुम्हाला वचन देतो सगळे मिळून, सामान्य माणसाशिवाय, कष्टकरी आणि अडचण असणाऱ्या लोकेशिवाय आमच्या डोक्यात कधी सत्ता जाणार नाही हे नक्की सांगतो. सत्ता कधीच जाणार नाही.
अपनों से अपनों को जोड़ेंगे।